खंडाळा, जिल्हा सातारा या ठिकाणी, या छोट्याशा ठिकाणी आज आलो आहे. का आज नेमकं मी आलो होतो लाईव्ह करण्यासाठी, परंतु आज इथे का काका भेटलेत, त्यांच्याकडून एक माहिती घेऊया आपण. बोला काका,
चालेल.
इकडे बघा.
नाव काय तुमचं
पोपट अर्जुन शेलार,
आणि मावशी तुमचं?
आलं.
अलका पोपट शेलार.
अलका पोपट. हे तुमचं हे कसला व्यवसाय आहे म्हणायचा?
व्यवसाय पानपुरी, मंचुरी आणि पा भेळ.
अच्छा, हे प्रत्येक
त्या व्यवसाय
प यात्रेवर.
यात्रेमध्ये जात, प्रत्येक यात्रेमध्ये जाता.
हा,
प्रत्येक यात्रा.
आता कुठून आला होता? ह्याच्या अगोदरची कुठली यात्रा केली तुम्ही?
आता याच्यावेळी संगमनेरवर
संगमनेर धरणाच्या कडेला.
तिकडं एवढ्या लांबून आला होता.
जवळ आहे आमच्या तिथे, आमच्या गावापासून.
तुमचं गाव कुठलं नेमकं?
भाटघर,
भाटघर.
भाटघर. राहायला तिथंच आहे का?
भाटघर पुण्याच्या रस्त्यावर.
धरणाच्या आतमध्ये भाटघर नाही का?
अच्छा अच्छा अच्छा. तिथं तुम्ही अं, म्हणजे प्रत्येक यात्रेमध्ये तुम्ही हेच करता?
हा,
हेच हेच.
हे हे किती चार महिने सीझन?
चार महिने सीजनला. आणि चार महिन्याच्या नंतर मग धरणावर असं पुण्याची लोक फिरायला येतात ना, मग पाणी आलेलं बघायला.
हे चार महिने. हां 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 हां
तिथं मग मकाची कणीस, वल्ली शेंग आणि ग- मंचुरी गरम गरम.
हां. हम्म, हम्म. म्हणजे ह्यामध्ये तुम्ही कुठल्या कुठल्या पदार्थ ठेवता इथं?
यामध्ये इथं आता आम्ही पानपुरी, मंचुरी आणि वल्ली मटकी भेळ.
हां. अच्छा, एवढं ठेवता.
हा, तीन वस्तू तिथं.
बरं, अच्छा. मग आज सकाळी आला का इकडं?
रात्री आले दोन वाजता.
इथं रात्री आला.
हा, आम्हाला नाही आज ती आम्हाला माहिती आहे की उद्या आहे म्हणून.
तुम्हाला पण माहिती नव्हतं यात्रा आज नाही. हां.
आम्हाला वाटलं आज आहे म्हणजे.
नाही, तसं नाही झालं.
आवाज अ, हल्ला पडला का? हे पडलं की मावशी?
काय तसं तुटलं नाही, निसटलं.
मी साठलं.
नाही साठलं. हे असं जेवण यांचं. तर मंडळी, आपण पाहू शकता की हे यात्रेमध्ये आता मी सुद्धा इथं लाईव्ह करण्यासाठी आलो होतो, पण हे सुद्धा कुटुंब जे आहे, काका जे आहे, ते सुद्धा इथं त्यांना पण माहिती नव्हतं की आज यात्रा.
लय वार आहे.
त्यांना असं वाटलं की आज यात्रा असेल म्हणून ते रात्री दोन वाजता आले, परंतु इथं आल्यानंतर समजलं की यात्रा नाही.
मोठा दगड आणायला पाहिजे.
त्यामुळे हे टोपी घालतो पहिला, लय ऊन लागला. ओके. तर मग आज अ, म- मी पण आल्यावरती इथं शोधाशोध केली, परंतु मला पण नाही भेटलं, म्हणून इथं आलो काकांच्या जवळ. तर त्यांनी माहिती दिली की आज अ, कार्यक्रम नाही. आणि या मावशीने, मावशी खूप छान आहेत, त्यांनी मला पाणी वगैरे विचारलं. त्यांचा हा छोटासा व्यवसाय यात्रेमध्ये प्रत्येक सीझनला ते गावोगावी जाऊन आपला व्यवसाय छोटासा करत असतात. फक्त हा सीझन चारच महिन्याचा ना तुमचा?
हा,
आणि त्यानंतर भाटघर धरण हे त्यांचं गाव, आणि त्यानंतर भाटघर धरणावर जे पुण्याचे लोक फिरायला येतात तर पाणी वगैरे पाहायला धरणाचं, तर त्यांना मग अ, काय ते कणीस वगैरे भाजून.
कणीस भाजून बडले शेंगा, मग ते मग द्यायचं मग पावसाळ्यात गरम गरम.
अच्छा. गरम गरम करून ते देत असतात. तर अ, अतिशय कष्ट करून हे आपला उदरनिर्वाह चालवतात आणि उत्पन्नाचं साधन हेच आहे त्यांच्यापाशी. मग तुम्ही ह्याच्यामध्ये पाणीपुरी वगैरे स्वतः बनवता घरीच?
आम्ही स्वतः बनव
स्वतःच बनवता, विकत नाही आणत?
नाही,
त्याचं सगळं जे सामग्री आहे ते त्यात पाणी चिंचेचं वगैरे ते सगळं तुम्ही स्वतःच बनवता?
स्वतः आम्ही गॅसवर इथं बनवतो आणि तीच आम्ही वापरतो.
हां. हे बघा, त्याने आता हे जोडले. इतका कडक उन्हाळ्यामध्ये सुद्धा हे कुटुंब अतिशय जोमानं नेटानं त्यांचं काम करतंय. मामा, तुमचं नाव काय?
आनंद
अनंत मोहिते.
हा.
ते झांज वाजवतात, छबीने निघालं ना, झांज वाजवतात, मग त्यांना हजार दीड हजार पाचशे मिळतात.
हे कोण आहेत? हां, हां, हां. अच्छा.
हां हं.
हा, आमच्या बरोबरच म्हणजे ते कानवडीचे आहेत आणि आम्ही दुसऱ्या गावचे आहे.
हे पण तुमच्या बरोबरच असतात का? हं,
पण ते आता आता तुम्ही कसं विचारलं ते आता पहिले जुट आले, ओळख पडली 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 पडली
हं, हं. अच्छा.
हां हां.
की मग आमच्या गाडीत आणतो, हे करतो. मग यायला गाडी नसती, काय नसती ना, आमची सामानाची गाडी असते, ती आणतो मग आमच्या गाडीत त्यांना.
बरोबर, बरोबर. म्हणजे अशीच तुमची व ह्यांची ओळख झाली
हा,
हां
आणि मग त्यानंतर तुम्ही ह्यांच्या ग्रुपमध्ये आला.
आमच्या व आमच्या आधाराने आमच्या पैसे आपले राहतो,
हां.
बरोबर, बरोबर, बरोबर.
खायला प्यायला आम्ही देतो. जाऊ दे त्यांच्या इने काय आशीर्वादाने आपल्याला काही कमी होतं का?
नाही, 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 नाही. लोक हेच बघा, गरीब लोकांचं हेच खरं सामर्थ्य की संबंध नाही आपला त्यांच्याशी काही संबंध नसताना सुद्धा ह्यांनी ह्यांना पोटाशी धरले आणि तुम्ही
हा, श्रीमंताचं कसं आहे, तो आला जाऊ दे तिकडं, त्याला काय करायचं नाही द्यायचं. हा,
हां.
प्रत्येक दिवशी जेवण सुद्धा देतात.
आपण जर दुसऱ्या गावाला दुकान ठेवून गेलो आम्ही, काय आपल्याला कोबी आणायची, कांदे आणायचे, बटाटे आणायचे म्हणले तर एकट्याला येत नाही.
हां. हं.
मग दोघं गेलो तर आपलं दुकानावर म्हातारं बसतं, आपलं सांभाळतं दुकान.
बरोबर, बरोबर, बरोबर.
हा,
तुमच्या गावच्या जवळचच आहे ते.
आमच्या गावच्या जवळच आहे आम्ही.
तुम्हाला मुलं किती?
नाही कोण कोणी नाही, एकटंच आहे.
कोणी नाही, एकटेच आहेत का?
हां.
हा, मुलगा वारला, बायको वारली ऍक्सिडेंट होऊन.
अरे रे रे रे!
भाऊ आहे तो पण वारला.
अच्छा.
भावाचे तर पोरं आहेत, सुना आहेत, त्यांची मंडळी आहे. पण कोण कोणाला कशाला विचारतं एवढं, फिरतेच तिकडे, बघतच नाही ते.
ते बघत नसतात. हं, बघत नसणार.
बघत नाही.
नाही बघत. अरे रे रे रे!
मग आम्ही आपलं आमच्या बरोबर आसऱ्याने आमच्या राहतो ते.
तरी पण तुम्ही त्यांचं सख्खे नातलग बघत नाही रक्ताचे आणि तुम्ही सांभाळलाय.
नाही नाही नाही, पोरक आहे आपलं. आता आम्ही मराठा आहे, आम्ही मराठा आहे ते हरिजन, पण तरी आम्ही नाही जात बीत पाळत.
हां, तरी सुद्धा तुम्ही सांभाळा हे मग सगळं. वा, बापरे बापरे!
माणूसच आहे तिथं एक, काय वेगळं आहे का?
वा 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 वा!
काय म्हणायचे?
खरं आहे, खरं आहे.
हा,
त्यांना कापलं तरी रक्त येणार ना, आपल्याला कापलं तरी.
त्यांचं रक्त ना आपलं रक्त एकच झालं, शेवटी माणूसच आहे.
एकच आहे काय? रक्त वेगळं आहे का? जात वाटली करीत वाटली का? रक्त एकच आहे ना. म्हणून आम्ही ना त्याला दूरच करत नाही.
बघा, बघा.
बाकीचे यांच्या बरोबर आहेत ना तिघ चौघ, त्यांना नाही आम्ही जवळ करत.
हां. अच्छा.
हां.
ते असे तरुण आहेत चांगली,
बघितलं का? हे न शिकता सुद्धा, शाळेत न जाता सुद्धा हे लोकांना अनुभव अनुभवातून आणि आपल्या जास्त पावसाळा खाल्लेल्यातून एक आलेलं तत्वज्ञान हे त्यांनी सहजासहजी हा, सहजासहजी ते बोलून गेले.
आता यांचे बासष्ट वय आहे, माझं पन्नास.
ते दुसऱ्या जरी जातीतले असले तरी माणूसच आहेत. परंतु <clears throat> लोक हे एकदम मावशी बोलल्या ह्या, परंतु हे आजकाल सहसा हाय ग्रॅज्युएशन हे केलेलं आणि हाय उच्च शिक्षण घेतलेल्या लोकांना सुद्धा जे गोष्ट समजत नाहीत, त्या गोष्ट ती गोष्ट एकदम सहजासहजी मावशी बोलून गेल्या की ते सुद्धा माणसंच आहेत. अतिशय छान, अतिशय छान. अतिशय अं, गरिबीत राहून सुद्धा ते माणुसकी जपतायत. मामा, बाकी मग ऐन वेळेला काय करता?
ऐन वेळा मी सांगितलं.
एक सांगितलं ना, धरणाखाली कंच ऐकतो म्हणून.
तेवढंच तेवढंच.
एवढंच करतो.
हां.
सीझन बाय सीझन. आता हे आता आपल्या हे पिळ आता पावसाची वेळ चालत नाही.
हां.
तर आपण अं, आता काय करायचं, मार्केटला जायचं, कणसं आणायची, किलो माल आणायचा, नंगा बाहेर काढायचा, बाहेर भाजून बिजून चटणी मीठ लावून विकायचं.
हां. हां. हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर बरोबर.
आता हे पुण्याला
लिंबू चटणी मीठ लावायचं आणि विकायचं.
हम्म.
मुंबईची लोक बघाय धरण बघायला की.
बरोबर. नाही, खूप छान, खूप छान.
मुलगा आहे, एक मुलगी आहे.
तुम्हाला एक मुलगा आणि एक मुलगी. मुलगा मोठा का मोठी?
मुलगी वीरमध्ये दिली आहे.
मुल मुलगा मोठा.
मुलगा मोठा.
त्याचं शिक्षण किती झालं?
मुलगा मोठा आहे, त्याचं शिक्षण दहावी झालं.
दहावीतून अ, श- आता काही कामाला आहेत का ते?
आता कामाला म्हणजे त्याचा मुलगा आता तेरावीला जाईल.
त्यांचा मुलगा तेरावीला, म्हणजे त्यांनी मुलाला आपल्या शिकवलं.
हा
बरं बरं बरं.
हा, एकच मुलगा त्याला, मला एकच, मुलीला एकच, मुलीला एक मुलगा एक मुलगी.
हां. अच्छा. अच्छा.
मुलगीची मुलगी आता बारामतीला काल एक तारखेला त्याला अं, हे कशात बुवा
ते ह्याच्यामध्ये म- श- श- पोलीसमध्ये भरती होण्याची ट्रेनिंगला गेली आहे.
भरती व्हायची ना, ती शिकायला लावली तिकडे भरतीला.
शिकायला म्हणजे हां हां, म्हणजे पोलीसमध्ये ट्रेनिंगसाठी पाठवले.
हा, ट्रेनिंगसाठी पाठवली आता तिला.
ट्रेनिंग सेंटर म्हणजे भरती होण्यासाठी.
हा, आता काल एक तारखेला पाठवली.
अं, म्हणजे हां हां हां, ते आहे बरोबर बरोबर.
आणि मुलगा आहे ते तेरावीला आहे ना मुलीचा, ते पण फौजीमध्ये शिकायला गेला, वर्ष झालं गेला शिकायला.
हम्म. हम्म.
ते आता होईल आता ट्रेनिंग पाहिजे नारायणगाव.
नारायणगावला.
हा हा,
नारायणगाव, जुन्नर तालुक्यातलं.
हम्म, जुन्नर तालुका.
हं, ते ह्याच्यात असेल ते अं, काय काय म्हणतात?
सगळं जेवण खावण बिवण सगळं तिथं हॉस्टेलला जेवण, हाताने कपडे धुणे, हाताने सगळं करणे.
सगळं सगळं हॉटेलचं तिथे सगळं.
हां. मी हे ते फौजच्या ह्याला वगैरे उतरायचं, मग आपला पण सिलेक्ट व्हायचं, ते तसलंच ना?
हा हा, ते पळायचं हे करायचं ट्रेनिंग करायचं.
हां हां हां. ते प प- पळून वगैरे प- त्यांचं हे घेणार, कसरत घेणार असं.
हा. हम्म
अच्छा, त्यामध्ये आहे.
हम्म, ते का काल परवा मला म्हणला तुमचं बरं आहे, तिथे बिनतेलाच्या चपात्या, बिनतेलाची भाजी.
हां.
कशाचं बरं आहे म्हणावं, जी क- ज्याच्यावर द- दिवस येते ते काढत असते त्याला
काढत
तसं नाही
कळतंय.
असते.
विषय तो कसं आहे, त्यांचं कसं ट्रेनिंग द्यायचं म्हणल्यानंतर तेलाची जास्त वापरणी केली तर अं, माणसाची तर अं, डेरी वाढती, मांद चढतं, माणूस कसा सळपाताळ पाहिजे.
हा, हा. कोलेस्ट्रॉल वाढतंय. बरोबर. बरोबर. बरोबर, बरोबर.
मुलगी आता बारावीला आहे.
जिथं उडी मारली तिथं फट दिशी उठला पाहिजे.
बरोबर. <chuckles>
मिलिटरीचं कोर्स म्हणजे काय काय हे नाही.
हं, हं.
मुलगी काळी सावळी आहे, बारावी तेरावीला गेली आता मुलगी पण आणि आमचा नातू पण, दोघं एकाच वर्गाचे आहेत. मग आमच्या लेकाचा मुलगा पण आणि ते पण, आणि ते लेकीचा मुलगा चौदावीला गेला.
होय.
हा.
बरं, बरं. मग आता अ, आता चालू कधीपासून झालं तुमचं हे बाहेर फिराय?
आमचं दिवाळीपासून.
दिवाळीपासून बाहेरच आहे का असे तुम्ही?
हा, दिवाळी.
मग घरी वगैरे कधी असं जाता?
कधी जायचं, गॅप पडला ना की
घरी आता जायचं ना.
हां.
घरी जायचं. गॅप पडला, दोन दिवसाचा गॅप पडला, तीन दिवसाचा गॅप पडला की घरी जायचं.
घ्या. हां.
घर
यात्रेमध्ये असं यात्रा एखादी संपली आणि पुढची यात्रेमध्ये बाबा दहा पंधरा दिवसाचा गॅप असला तर मग घरी जायचं.
घरी जायचं.
हं, अच्छा. मग पुढचं एखादी तुम्हाला यात्रा समजली?
घरी गावाला घर बीर बांधलेलं आहे.
अच्छा, अच्छा. मग शेती वगैरे?
नाही नाही, शेती बिती.
शेती बीती काही नाही म्हणून ते असं तरपडायचं.
असं असं यायला लागतंय.
कसलं शेत नाही अजिबात.
शेत नसल्यामुळं हे तुम्हाला असं गावोगावी भटकंती करायला लागते.
ही करावं लागलं गावागाव ना, शेत नाही.
जीवन जगवायचं कसं तर जीवन आता आपल्याला काम होणार आहे का बाहेर?
ह्यांना नक् ह्यांना नोकरी नाही सर्वेची.
बरोबर.
तर असं ते पद्धतीने आम्ही चालवलं आजपर्यंत. आता पो दोन्ही पोरांचे लग्न केलेलं, घर बांधलं.
हं. नाही तरी सुद्धा हे जीवन सोपं नाही.
नाही, आपलं तसंच करतोय
हम्म, नाही नाही नाही.
कुठल्या गावात अ, अनोळखी गावात जायचं, तिथं थांबायचं.
आम्ही.
अनोळखी जायचं, कशी लागतात कोण कसं काय रगडतोवर माणूस हा तापलाय, त्याला गार करायची कशी ताकद पाहिजे, त्याला समोर तापत.
हां. हां, हां.
बाबा तू बिघडला ना काय दादा तुला लागते, दादा म्हणायचं, आप्पा
हां. दादा, मामा म्हणा.
दादा काका मामा म्हणायचं.
दादा काय ते तुला काय पाहिजे,
हां, हां.
अशी पेतर पण असतात लय दारुडे.
तुला भेळ पाहिजे का मंचुरी पाहिजे, काय नको बाई, मंचुरीचा डिश दिला दादा गार बाबा.
हां.
परत तू काय हो
म्हणजे तुम्हाला असले अनुभव येतात नेहमी.
हा,
असे दारू दारू पिऊन ये येणारे ते धितंगिरी करत असतात.
दारूवाले हे आले आले बघा, हो.
हां, हां.
लय दंग करते ते.
मग कसं गार करायचं त्याला, म्हणलं ते बारकं पोरगं तर दिलं तर त्याला चॉकलेट दिलं म्हणजे ते गार राहतं.
हां. <laughs> म्हणजे जीवनाचा सार तुम्ही अतिशय च- खूपच थोडक्या भाषेत तुम्ही शिकलाय जवळ-जवळ,
गार पडतं. तसं जी हा
हम्म.
की कसं कोणाला कसे कसं मॅनेज करायचं. आज हे शिकायसाठी एम बी ए सारखे कोर्सेस असतात.
हम्म, ते गुरु आहेत ना आमचे.
हा
त्याला चार चार पाच पाच लाख फी असते. त्यात शिकवलं जातंय कसं मॅनेज करायचं. पण तुम्ही अनुभवातून खूप चांगल्या पद्धतीने शिकलाय, की दारुड्यातला दारुडा जरी कसा आला, तर त्याला हँडल कसं करायचं.
हा करायचं. आणि कसं जरा समजवायचं.
राइट, राइट.
आता एखादी मुलगी आहे ना, एवढंच मागवय, हा कसं अरे ताडी त्याला काय मागले ताडे,
हं, हं. हं. हं.
चुरमुरा वाढलाय.
बेसन आपलं हे कसं आरोट मागलाय, म्हणजे हे मैदा वा- मागलाय, आम्हाला गाडीचं हाशील निघायला पाहिजे, गाडीचं हे आमचं मजुरी निघाली पाहिजे, गाडी होती गार.
हं. हं. नाही तरीसुद्धा आपलं तुमचं तुम्ही एवढं हे करताय म्हटल्यावर चार पैसे तुमचं पण वाचलं पाहिजे.
काय लेडीज लोक काय दारू पित नाहीत हं.
पण लोकांना काय आहे, प्रत्येक अ, लोकांना कसं असतं, की ते भाजीच्या ह्याला शेतकऱ्याच्या पाशी भाजी घ्यायला पन्नास वेळा ते दहा रुपयेचा विचार करतील.
तीच की हँडल करायचं म्हणलं ती ती बी समजून घेतलं पाहिजे ना.
दहा रुपये वीस रुपयाचा विचार करते.
परंतु हे असं आपलं ते फास्ट फूड आहे जे चायनीज हे ते पिझ्झा बर्गर त्याला दीड दीडशे आणि दोन दोनशेनं देतील.
हां.
पण हे आपलं गोरगरिबाचं करायला जरा ते कचवचच लोक हे लोक हो हे जरा आपल्याला कुठंतरी बदललं पाहिजे. आज हे कुटुंब एवढ्या कष्टानं हे एवढं सगळं सांभाळतंय, वरनं त्यांच्या मुलांना त्यांनी शिकवलंय, त्यांचे नातवंड आज चांगल्या ठिकाणी आहेत. क- भरती.